मला एक वेळ मत द्या, रोजगार निर्मितीसाठी पंचतारांकित M I D C उभा करणार, वंचितचे संतोष पवार यांचे प्रतिपादन. फताटेवाडी आणि नई जिंदगी भागात पवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. सोलापूर दक्षिण विधानसभेचे वंचितचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नई जिंदगी घोडातांडा येथे आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. उमेदवार संतोष पवार म्हणाले की, दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्वच घटकातील मतदारांनी संधी दिल्यास मी सोलापुरात पंचतारांकित औद्योगिक वसाहत उभी करणार आहे. यामुळे शेकडो बेकार तरुणांना घरापासून हाकेच्या अंतरावर रोजगार उपलब्ध होईल आणि रखडलेल्या सिंचन योजनेला निधी शेतकऱ्यांच्या शिवेपर्यंत पाणी घेऊन जाणार आहे. पाणी शेतात आले की शेतकरी सर्वांगाने सक्षम होणार आहे. या मतदारसंघात सहकार महर्षी स्वर्गीय वि गु शिवदारे, माजी मंत्री आनंदराव देवकते आणि माजी मंत्री स्वर्गीय दीनानाथ कमळे गुरुजी यांनी ज्या प्रकारे समतोल विकास साधला तसाच विकास मी साधणार आहे. परिवर्तनाशिवाय विकास शक्य होणार नाही. स्वहित साधणारा आणि व्यापारी म्हणून आलेला माणूस लोकहितासाठी कधीही काम करू शकत नाही, हे जनतेने ओळखून यंदा मतदान करावेत, असे आवाहनही वंचितचे संतोष पवार यांनी शेवटी सांगितले. दूरदृष्टी ठेवून गेल्या दहा वर्षात कोणती कामे झाली नाहीत झालीत हे एकदा विद्यमान नेतृत्वाने जाहीरपणे सांगावेत. येणाऱ्या काळात बदल घडवा आणि सर्वसमावेशक समाजाचे विकास घडवण्यासाठी मला संधी द्या. सोनं केल्याशिवाय मी सोडणार नाही.